हाय, कसे सगळे? मस्त ना? मी पण खूप मस्त आहे. तुमचं आणखीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. तर आजचा व्लॉग कशा संदर्भात आहे तर ते तुम्हाला सम समजेलच. आज आहे बाळाचं अन्नप्राशन, म्हणजे ते घरी नाही आहे, अंगणवाडीत आहे. आता अंगणवाडीत भरपूर साऱ्या योजना असतात, त्यातनं त्यांनी माझं ओटी भरण पण केलं होतं आणि आज बाळाचं सहा महिने कंप्लीट झाल्यानंतर अन्नप्राशनचा पण कार्यक्रम ठेवला आहे. तर आम्ही चाललो आहे. आम्हाला फोन आला होता, या मग म्हटलं ठीक आहे, आवरून जावावं. मग आम्ही निघालो. तर आमचा बाबू जरा झोपेतच होता, पण हळूहळू लगेचच उठला, जास्त वेळ काही झोपलं नाही. आणि आता मॅडमची यांची त्या तयारी चालली आहे बाईंची की अन्नप्राशांची. खरंच खूप छान त्यांनी अन्नप्राशांची तयारी केली. आणि मला ॲक्च्युली काय माहीत नव्हतं की अंगणवाडीत असताना काय घेऊन जावं लागतं की नाही ते. मला फक्त त्या बोललेलं की खीर वगैरे बनवून, नंतर म्हटलं ठीक आहे, मग मी खीर वगैरे नेली बनवून. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की काही काही लोक खूप काय काय घेऊन येतात, पण ॲक्च्युली मला माहीत नव्हतं की अंगणवाडीत असल्यानंतर हे, कारण मला घरी अन्नप्राशन करायचं, तर त्याची मी हळूहळू तयारी सुरू केली. आणि तो पण आपला व्लॉग लवकर चल, पण जरासं बाळाचं बारसं वगैरे आले, त्याच्यामुळे आम्ही त्या अन्नप्राशांची जरा थांबवली गडबड, कारण की केलं तर सगळं व्यवस्थितच करावं अशी माझी इच्छा, म्हणून गडबड न करता हळूहळू ते थोडं थोडं सगळं साहित्य कलेक्ट करूनच हे करायचं. काही गोष्टी ऑनलाईन पण मागवलेल्या आहेत, त्यामुळं ते यायपर्यंत थोडा वेळच जाईल, त्यामुळं आमचं घरचं अन्नप्राशन थांबवले. पण हे अन्नप्राशन बघितल्यानंतर ना मला असं वाटलं की घरी करावं जी काही गरज नाही, पण एक आपली हौस, आपली इच्छा आणि बाळाच्या सगळ्या हौस पूर्ण व्हाव्यात त्यासाठी मला घरी पण अन्नप्राशन करायचंय. पण ते थोडं बारसं झाल्यानंतर, आता नऊ तारखेला आहे बारसं, पहिली गोष्ट. आता हा व्लॉग कधी अपलोड होईल ते पण नाही सांगू शकत. लाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे आणि रेंजचा, नेटवर्कचा पण खूप इश्यू होतोय, त्याच्यामुळे मॅडमची हळूहळू तयारी चाललीच आहे. आणि दोन बाळांचं अन्नप्राशन आहे, माझी फ्रेंड आहे तिचं पण बाळ आणि माझं पण बाळ, तर दोघात आठ दिवसाचा फरक आहे, त्याच्यामुळे सोबतच अन्नप्राशन घेतले. आणि नंतर मग मी म्हटलं की आपण थोडं थोडं साहित्य दुकानातून वगैरे आणावं, मग मी बहिणीला वगैरे पाठवलं. आणि नंतर थोडंसं डेकोरेशनचं साहित्य म्हणजे खाऊच आणला, जे की बाळा बाळाला आवडेल असं, पण बाळ कोणतीच गोष्ट खात नाही, त्यामुळं मग जे होतं ते अवेलेबल केलं मी दुकानातून वगैरे, बिस्किट्स वगैरे, चिप्स वगैरे, जे की डेकोरेशनला ॲक्टिव्ह दिसेल असं काही गोष्टी. पण इकडं रानातल्या साईडला अंगणवाडी असल्यामुळे थोडंसं दुकानात पण जास्त काही भेटलं नाही. त्याबरोबरच अंगणवाडीतल्या मुलांची सुट्टीचं टायमिंग झालं होतं, त्यामुळे ते पण खूप त्यांची दंगामस्ती चाललेली. ते बाळ ओरडून सांगत होते जरा शांत बसा, शांत बसा. आणि कार्यक्रमाला लहान मुलं असल्याशिवाय पण कार्यक्रम असा छान वाटत नाही, त्यामुळे त्यांनी अंगणवाडी सोडली नव्हती. मुलं वगैरे सगळी अंगणवाडीतच होती. आणि मला ही गव्हर्नमेंटची सिस्टीम खूप आवडली की एक आपण करतो घरी म्हणून द्या सोडून अन्नप्राशन, पण काही लोकांना नाही जमत घरी करायला, किंवा काही लोकांच्या घरी अलाव पण करत नाहीत की असं काही करायसाठी. एक ठीक आहे आता नवीन निघाला म्हणून, पण आता ही गोष्ट अंगणवाडीत होती, त्यामुळं बऱ्यापैकी लोकांना ती घरी नाही केली तरी तिथे तरी त्या बाळाची हाऊस वगैरे कंप्लीट होते.
पण बाळाची हौस करणं हे सगळ्यांनाच जमतं किंवा नाही जमत. काही गोष्टी असतात की त्या घरी पण म्हणजे असं ते धार्जिन वगैरे नसतं म्हणतात तशा प्रकारे, जसं की ओटी भरण नसतंच, पण इथे करतात ओटी भरण सुद्धा मस्त करतात. सगळी ज्वेलरी वगैरे सुद्धा ती देतात आपल्याला, ट्रेपरी वगैरे, म्हणजे कशाची कमीच भासत नाही. मी तर म्हटलं माझं केलं तेव्हा आता घरी केलं नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण घरच्यांची हौस असते ती घरचे पण करतात पूर्ण, त्याच्यामुळे आम्ही घरी पण केलं होतं. पण अंगणवाडीत खूप छान झालं होतं, अगदी फोटो वगैरे पण खूप सुंदर त्यांनी काढले होते. तसंच आजचं अन्नप्राशन पण थोडक्यात म्हणजे हे सगळे बोर्ड्स वगैरे त्यांनी पण घेतले की जे करून परत कोणाला वाटू नये हे असं नाही झालं तसं नाही झालं, त्याच्यामुळे खूप मस्त झालं अन्नप्राशन आमचं. आणि तुम्ही पुढे पुढे बघत जा, जसं आपण अगदी घरी करतो तसंच आपल्याला तिथं फील आला म्हणजे. आणि विथ बाळाला त्यांनी एक ड्रेस पण गिफ्ट केला. म्हणजे एवढी सुविधा सरकार आपल्यासाठी देतं आणि ह्या गोष्टी आपल्याला जेव्हा माहीतच नसतात तेव्हाची गोष्ट वेगळी असते, पण एखाद्या ठिकाणी आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या अवेलेबल करतात तेव्हा तिथल्या लोकांचं कौतुक केलं पाहिजे ना आपण सुद्धा. अशा पद्धतीने त्यांनी पण खूप छान केलं, म्हणजे प्रत्येक गोष्ट कोणती गोष्ट अशी मिस केली नाही, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. आणि अन्नप्राशनचा कार्यक्रम पण खरंच खूप छान झाला. आणि यांची काही रिक्वायरमेंट पण नसते आपल्याला की हेच घेऊन या तेच घेऊन या, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. जे आहे तुमच्याकडे ते घेऊन जा. म्हणजे अगदी ज्याच्याकडे काहीच करण्यासाठी म्हणजे आता तसं राहिलाच नाही जमाना, आता सगळ्यांकडे सगळं अवेलेबल होतं, पण एखादी गोष्ट जर नसेल तर ते अवेलेबल करण्यासाठी जर पैशाची वगैरे गरज नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे गेल्यानंतर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आता गव्हर्नमेंटने सगळ्यांसाठी ही सोय केली अन्नप्राशांची वगैरे, खूप छान असं त्यांचं सिस्टीम आहे. मग आपण पण त्याचा लाभ घेतला पाहिजे. तुम्ही ज्या अंगणवाडीत नाव नोंदणी करता ना त्या अंगणवाडीतच ह्या सगळ्या सोयी तुम्हाला असतात. म्हणजे तिथले बोलवतात तुम्हाला, तुमचं बाळ सहा महिन्याचं झालं की आता त्या बोलत होत्या की आता तीन वर्षानंतर पण परत कार्यक्रम असतो, तर लगेच नाही, तीन वर्षानंतर म्हणजे बाळ शाळेत जातं तेव्हाचा, म्हणजे ते स्कूलसाठी प्रवेश घेण्याचा कालावधी असतो ना तेव्हाचा त्यांचा तो कार्यक्रम असतो. मग हे असं सगळं व्यवस्थित करतात, तर असं वाटतच नाही की आपण घरी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे इतक्या छान पद्धतीने सगळं होऊन जातं. त्याचबरोबर तुमच्या बाळाचं वजन उंची वगैरे पण अंगणवाडीत चेक करतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आमच्या बाळाचं वजन खूप कमी झालंय असं त्या बाई म्हणत होत्या, त्याने चेक केलं, खूपच आहे त्याचं वाढत नाही, म्हणजे तो खूपच हे आहे, म्हणजे थांबतच नाही एका जागी, नुसता पळपळ करत, खूप कडकड येतो, अजिबात एका जागेवर थांबत नाही. म्हणजे खाण्याकडे त्याचं लक्ष कमी असतं, वेळेत किती पण दिलं तरी तो खात नाही वेळेत, म्हणजे असं त्याला भूक लागेल तेव्हाच. पण माझं लक्ष पूर्ण त्याच्याकडे असतं, टाइम टू टाइम त्याला खायला घालते. पण आहे ना तो झोपेल ना दहा ते पंधरा मिनिटं तेवढाच तो शांत असतो. इतर वेळेस तो ना फक्त आता पालथा होणार, पुढे सरकणार, रांगणार, आता बसतो वगैरे, त्यामुळे खूप म्हणजे खूप असं हेच झालंय त्याचं, एक प्रकार त्रास म्हणतात ना तो खूप द्यायला लागलाय. आणि कसल्याच एका जागेवर थांबत नाही आणि पूर्ण त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आता दात वगैरे याची प्रोसेस चालू आहे, त्यामुळे ते तोंडात वगैरे पण काहीही घालतो, त्याच्यामुळे मग आम्हाला एवढं त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं ना.
की लिमिटच्या बाहेर. मग तो असा एवढी पळपळ करतो, त्याच्यामुळं त्याचं वजनही वाढत नाही, त्याचे काही अंगही लागत नाही तसं तो. आणि अशा प्रकारे आमचा अन्नप्राशनचा कार्यक्रम पूर्ण झाला. आम्हाला दिलेली कपडे आम्ही घेतली, आमच्या बाळाने तर ओढूनच घेतली. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला आता व्लॉग मिळतीलच बघायला, जसं की बारशाचा व्लॉग आहे आणि बारशाचे पण येतील, ते एका ह्याच्यात नाही त्यांना दोन तीन स्टेपमध्ये येतील, कारण की खूप लॉंग.